नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता NIRBHID SAMACHAR. तारापूर क्रिकेट प्रीमियर लीग आणि स्थानिक युवा वर्ग आयोजित क्रिकेटचे सामने सुरू. आपण पाहत राहा NIRBHID SAMACHAR. Palghar जिल्ह्यातील जगात प्रसिद्ध असलेल्या भाभा अणुशक्ती केंद्र असलेल्या तारापूर गावातील सर्वच जाती धर्माच्या समाजात एकोपा आणि सलोखा राहण्यासाठी पहिल्यांदाच तारापूर गावात क्रिकेट खेळाच्या माध्यमातून तरुण ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन तारापूर क्रिकेट प्रीमियर लीग आणि स्थानिक युवा वर्ग आयोजित क्रिकेटचे सामने सुरू केले आहेत, जेणेकरून गावातील पिढ्यानपिढ्या एकत्र राहत आलेल्या सर्व समाजातील गावकरी एकत्र यावेत असा आदर्श यावेळी समोर आणण्यात आला आहे. यावेळी क्रिकेट सामने कार्यक्रमाचे उद्घाटन दैनिक लोकमतचे वरिष्ठ पत्रकार पंकज दा राऊत यांच्या हस्ते रिबन कापून करण्यात आले. तसेच खेळाची सुरुवात करताना पंकज राऊत यांच्या हस्ते टॉस उडवण्यात आला आणि खेळ सुरू करण्यात आला. या क्रिकेट सामन्यात सहभागी होण्यासाठी गावातून व्यवसाय व कामधंद्यासाठी इतरत्र जिल्ह्याबाहेर गेलेल्या ग्रामस्थांना बोलवण्यात आले असून ग्रामस्थ या क्रिकेट सामन्याच्या निमित्ताने तारापूर गावात हजर राहणार आहेत. सतरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी दरम्यान या क्रिकेट मॅचेस होणार आहेत. यामध्ये सर्व खेळाडू गावातीलच असून सर्व खेळाडू लिलाव पद्धतीने घेण्यात आले आहेत. यामध्ये जवळजवळ आठ टीम सहभागी होणार आहेत. यावेळी खेळण्यात येणाऱ्या मॅच सहा ओव्हरच्या आहेत. विशेष म्हणजे या सामन्यादरम्यान गावातील जुने खेळाडू ज्यांनी वयाची चाळीशी पार केली आहे त्यांचीही एक मॅच होणार आहे. तसेच महिलांचीही एक क्रिकेट मॅच होणार आहे. खेळाच्या अखेरीस पहिल्या विजेत्या संघाला पहिले बक्षीस रोख पन्नास हजार रुपये व ट्रॉफी, तसेच दुसऱ्या येणाऱ्या विजेत्या संघाला रोख पंचवीस हजार रुपये आणि ट्रॉफी बक्षीस देण्यात येणार आहे. मॅन ऑफ the मॅचसाठी चांगल्या खेळलेल्या खेळाडूसाठी बक्षीस आणि ट्रॉफी, तसेच मॅन ऑफ the सिरीजसाठी सायकल देण्यात येणार आहे. तसेच महिला संघ आणि वर्ष चाळीस वरील संघ खेळाडूंनाही बक्षीस देण्यात येणार आहे. या कार्यक्रमादरम्यान सामन्यासाठी उपस्थित प्रमुख पाहुणे दैनिक लोकमतचे पत्रकार पंकजदा राऊत यांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि ट्रॉफी देऊन स्वागत करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला उपस्थितांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, ट्रॉफी देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी गावातील आजी माजी सरपंच, सदस्य, वरिष्ठ नागरिक, देणगीदार व इतर ग्रामस्थ, महिला, पुरुष व लहान मुले उपस्थित होते. क्रिकेटचे जे सामने चालणार आहेत आणि या ठिकाणी किती टीम आहेत, कोणत्या ठिकाणचे खेळाडू आहेत आणि ह्या क्रिकेट सामने ठेवण्याचा जो उद्देश आहे तो काय आहे?
सर्वप्रथम नमस्कार. <clears throat> आमच्या या तारापूर गावात सर्वप्रथम म्हणजे प्रीमियर लीग चालू होऊन ज- प्रत्येक गावागावात दहा ते बारा वर्ष झालेली आहेत, परंतु आमच्या तारापूर गावात, आमचं तारापूर गाव हे पंचक्रोशीत सगळ्यात मोठं गाव आहे. ह्या गावात जवळजवळ बारा समाज राहतात, चार धर्माचे लोक राहतात. तर आमच्या तरुण वर्गाचा तसेच आमच्या गावातील सगळे ज्येष्ठ हे त्यांचा एक उद्देश होता की सगळ्या सगळ्या तरुण वर्गांना एकत्र आणणं, जर गावातील जे इतर कुठे बाहेर वास्तव्यास गेले आहेत किंवा त्यांना ह्या मंचावर एकत्र आणून आम्हाला ही स्पर्धा प्रीमियर लीगच्या माध्यमातून करायची होती. त्यासाठी आम्ही हे सगळे गावातले जे ज्येष्ठ आहेत तसेच आमच्या गावातले जे खेळाडू आहेत त्यांना एकत्र घेऊन ही आम्ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही स्प ह्या स्पर्धेत आठ संघ आठ संघ मालक आम्ही घेतलेले आहेत आणि ह्या आठ संघ मालकांचा आम्ही एक ऑफिशियल यूट्यूबवर ऑक्शन पद्धतीने जे जसं जसं I P L किंवा ज्या प्रीमियर लीग चालतात त्या धर्तीवर आम्ही ऑक्शन लाईव्ह पद्धतीने ऑक्शन ऑक्शन केलेलं आहे आणि आठ संघ निवडलेले आहेत. ह्या स्पर्धा सतरा अठरा एकोणीस जानेवारी कांबोडे येथील दत्तानी ग्राउंड आहे येथे आम्ही आयोजित केलेले आहेत. आणि सगळ्यात खास बाब म्हणजे ह्या स्पर्धेला पारितोषिके, रोख पारितोषिके चांगले चांगल्या पद्धतीने तसे ट्रॉफीज आहेत. आणि तिन्ही दिवस आम्ही जे खेळाडू किंवा प्रेक्षक किंवा गावकरी येतील त्यांना आम्ही तिन्ही दिवस व्हेज आणि नॉनव्हेज जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि तसेच एक ह्या सामना ह्या स्पर्धेचं एक वैशिष्ट्य असं आहे की शेवटच्या दिवशी म्हणजे एकोणीस तारखेला आम्ही महिलांचे ज्या आमच्या तारापूर पंचक्रोशीतील ज्या महिला आहेत ह्या महिलांचा एक सामना आम्ही एक्झिबिशन मॅच ठेवलेली आहे. तसेच आमच्या गावातील जे जे ज्येष्ठ खेळाडू आहेत जे क्रिकेट खेळून गेले आहेत म्हणजे जे चाळीसवर लिजेंड्स एक लिजेंड्सचा सामना आम्ही संडेला ठेवलेला आहे. ती ह्या स्पर्धेची एक खास प्रेक्षणीय बाब राहणार आहे. ही तुमच्या मा तुमच्या माध्यमातून हे पूर्ण जगभर हा जो आमच्या मॅच म्हणजे तारापूर गावाचं नाव आहे तर जगात आहेच, परंतु ह्या मॅचच्या रूपाने तारापूर क्रिकेट प्रीमियर लीग जी आमची कमिटी आहे या कमिटीने जे अथक प्रयत्न केले आहेत आणि त्याचा आज पू पूर्णत्वास जाण्याचा आज दिवस आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या माध्यमातून हे जे लाईव्ह प्रक्षेपण जे तुम्ही जगभर पसरवणार आहेत त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.